पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो.
हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे janmashatmi आणि आज हळदीचं लेपन केलं होतं उंबरठ्याला आणि एकूणच पूर्ण मुख्य प्रवेशद्वार घराचं कसं दिसतंय, आंब्याची डाळीसुद्धा लावलेली आहे आणि आर्टिफिशियल फुलांनी डेकोरेट केलेलं आहे. तर ते तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून दाखवलं. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, तर संध्याकाळी डेकोरेशनची तयारी चालू केली आहे मी. सकाळपासून नाही जमलं, बाकीची पण बरीच कामं होती. तर मी बॉक्स घेतला एक ॲमेझॉन, आपले पार्सल येतात ना ॲमेझॉन फ्लिपकार्टचे, तर त्याच्यावरती वासुदेव यांचं चित्र ड्रॉ केलं आहे आणि त्याला तुमच्याकडे स्केच पेन असलं तर तुम्ही स्केच पेनने हायलाईट करू शकता किंवा माझ्याकडे परमनंट मार्कर होता, स्केच पेन अवेलेबल नव्हता, तर त्याने ड्रॉ करून व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि त्याच्यावरती एक नारळाचं अशी वाटी होती माझ्याकडे लाकडाची, तर ती ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती शेषनाग दाखवलेला आहे. तर त्याच्यामध्ये krishna भगवानची मूर्ती ठेवणार. आणि हा एक बॉक्स होता तो प्रशांत कॉर्नरचा होता, तर त्यापासून मी एक झुला बनवलेला आहे आणि ती टोपली बघू शकता तुम्ही, मी तशी यूज केलेली आहे. मग तर छानपैकी असं माझे दोन्ही डेकोरेशन बनवून झालेलं आहे छानपैकी krishna भगवानसाठी. बघू शकता किती सुंदर झुला झालेला आहे ते. आणि नंतर मग लागले मी नैवेद्याच्या तयारीला. तर शिरा करणार आहे मी, गोड शिरा करणार आहे, तर त्यासाठीच रवा भाजत आहे आणि आंबोळा करणार आहे तांदळाच्या पिठाच्या, तर त्यासाठी पीठसुद्धा भिजत ठेवलेलं आहे. आणि लाल चणे नव्हते माझ्याकडे, काबुली चणे होते, तर काबुली चण्याची भाजी करत आहे. भाजी म्हणजे थोडीशी अशी ग्रेव्ही टाईप करत आहे, तर अजून शिजायला वेळ होता त्याला, तेव्हाच तुम्हाला दाखवत आहे. आणि ह्यांचा उपवास होता, म्हणजे हे उपवास सोडणार नव्हते, शनिवारचा सुद्धा ह्यांचा उपवास होता, त्यांच्यासाठी उपवासाची बटाट्याची भाजी करत होती. आणि इथे बघू शकता सिद्धूचं तुमचं काय चाललं आहे ते, बुक वाचते मस्तपैकी, एकदम फ्रूटचं बुक आहे आणि ते ती सोडतच नाहीये, बराच वेळ झाला इकडून तिकडे घेऊन फिरते, वाचते <laughs> आणि माझ्यापाशी येऊन बसली आहे किचनमध्ये.
काय वाचतो? काय वाचतो? बनानाच बरोबर बघतो. तुझं आवडतं फ्रूटच बघतो. <laughs> येडू.
तर बाकीचं सर्व झालेलं होतं ऑलमोस्ट. आणि ह्यांची उपवासाची बटाट्याची भाजीसुद्धा झालेली आहे. थोडीशी रस्सा भाजीच केली आहे, त्यांना चमच्याने खाता येईल अशीच केली आहे. तर एकदम छान मस्त भाजी झाली होती. आणि म्हटलं आंबोळ्या करून घेते सगळ्यात शेवटी, तर मग आंबोळ्याही करायला घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे सगळं माझं नैवेद्याचं ताट पूर्ण झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, आंबोळ्या आहेत, बॉबी आहेत म्हणजे पापड आहेत, शेंगा ठेवलेल्या आहेत भाजलेल्या, थोड्याशा काबुली चण्याचं लपतपीत असं कालवण आहे, शिरा आहे, बटाट्याची भाजी आहे उपवासाची, भात आहे, डाळ आहे, असं सगळा नैवेद्य मी केला होता.
तर आता मी उपवास 12च्या नंतर म्हणजे कृष्ण जन्म झाल्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर सोडणार होते आणि ह्यांचा उपवास डायरेक्ट शनिवारी रात्री सुटणार होता. आणि सिद्धूचा तर उपवास नव्हताच, तर सिद्धू होती जेवायला. तर मी नैवेद्याचं ताट पहिलंच बाजूला काढून ठेवलं होतं आणि 10च्या सुमारास मी बाकीचं सगळे आरास करायला घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे आर्टिफिशियल माळांनी डेकोरेट करत आहे आणि खालतीच असं सोगळं म्हणजे होईल म्हणून मग आम्ही खालतीच असं घेतलं, कृष्णजन्म खालतीच करूया असं म्हटलं. तर मग कृष्णाच्या दोन्हीही मूर्ती घेतलेल्या आहेत. दोन मूर्ती आहेत माझ्याकडे कृष्णाची. तर एक laddugopal म्हणजे एकदम छोट्यापणीचे आहे आणि एक मोठ्यापणीचे आहे. तर दोन्ही मूर्त्या घेतलेल्या आहेत मी तामानामध्ये. तामानामध्ये काकडीसुद्धा ठेवलेली आहे आणि आपल्याला कृष्ण भगवानची मूर्ती आणि ती काकडी फुलांनी आणि पानांनी किंवा तुळशीच्या पानांनी झाकून ठेवायची असते 12 वाजेपर्यंत, म्हणजे 12 वाजता कृष्ण जन्म करणार आहोत आपण. तर अशी प्रथा आहे. बरेच जण ती काकडी कापतात कॉईनने वगैरे आणि त्याच्या आतमध्ये कृष्णाची मूर्ती ठेवतात. तर मला त्याबद्दल एवढं काय माहिती नाही, पण काकडी महत्त्वाची असते एवढं माहिती आहे. तर मग मी तसं केलं. तर तुम्ही बघू शकता त्या तामानामध्ये कृष्ण भगवानची मूर्ती आहे. आणि म्हटलं की 12 वाजेपर्यंत बाकीचं आपलं काय काय डेकोरेशन आहे, काय काय आरास आहे कृष्णासाठी ती करून घेऊया. तरी मी विड्याची पानं आणली होती बरीच सारी, तर तीच डेकोरेट करत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे ना, असं कलरफुल वाटत आहे एकदम, ग्रीन कलर, भगवा कलर, येल्लो कलर मस्त वाटत आहे एकदम. त्यांची पण काय काय छोटी मोठी तयारी चालू आहे, माझी पण काय काय तयारी चालू आहे. सिद्धूचं खेळणं चालू आहे ॲज युजल, हातबाहेर हातबाहेर चालू आहे तिचं. तर ही विड्याची पानं मी अशी सलग पुढे अशी बॉर्डर म्हणून एक सलग अशी मांडली आणि बरोबर पुरली त्या बॉर्डरला ती. आणि त्याच्यावरती मस्तपैकी पाकळ्या ठेवून दिल्या गुलाबाच्या. गुलाबाच्या पाकळ्या अजूनही खूप छान फ्रेश होत्या आणि बाकीची फुलं पण खूप छान होती. तर मी ते एका ताटामध्ये काढून ठेवली वाहण्यासाठी फुलं आणि तुळशीचं पानंसुद्धा. तर तुम्ही बघू शकता किती छान बॉर्डर दिसत आहे ती विड्याच्या पानांची. त्याच्यावरती मस्त गुलाबाच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत दोन दोन. बाकीची पण तयारी झालेली आहे माझी, पंचामृतची तयारीसुद्धा केलेली आहे. आणि असं ओव्हरऑल पूर्ण अशी आरास केली होती आम्ही दोघांनी मिळून. तर खूप सुंदर असं मनाला असं एकदम शांती वाटत होती बघून. अजून कृष्ण जन्म झालासुद्धा नव्हता, पण घरामध्ये असं एकदम प्रसन्न वातावरण झालेलं आणि खूप मस्त वाटत होतं एकदम, शब्दात सांगता नाही येत आनंद, एवढा आनंद होत होता. तर सगळी तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. तुम्हाला एकदा सांगते मी काय काय केले ते. तर इथे फळं जेवढी असेल ती ठेवलेली आहे, घंटी घेतलेली आहे, खालती खडीसाखर ठेवलेली आहे वाटीमध्ये आणि सुकामेवासुद्धा ठेवलेला आहे मी आणि सुंठवडा ठेवलेला आहे. आणि इथे laddugopal म्हणजे बालगोपाल छोटेवाले कृष्ण भगवान बसतील आणि इथे वासुदेवाचं चित्र जे काढलेलं आहे त्याच्यावरती जी टोपली आहे त्याच्यामध्ये मोठे बालगोपाल बसतील. आणि अशी छान आरास केलेली आहे आर्टिफिशियल फुलांनी. ते इथे बघू शकता सुकामेवा ठेवलेला आहे मी.
आणि सुपारी नव्हती माझ्याकडे विडा मांडण्यासाठी, तर मग मी फक्त विड्याचं पान ठेवलेलं आहे. इथे बाकीचे आपले कृष्णासाठी जे आभूषणं आणली होती, कपडे आणले होते ते ठेवलेले आहेत एका ताटामध्ये. सुंठवडा, खडीसाखर, तुम्हाला अजून जे काय तुम्ही प्रसादासाठी बनवलं असेल ते समोर मांडू शकता. आणि नंतर म्हणजे 12 नंतर घाई नाही होत किंवा काही राहिलं असं पण नाही होत. 12 वाजता कृष्ण जन्म करायचा असतो तेव्हा. तर मग असे सगळे आरास केलेले आहे आणि खरंच खूप मस्त वाटत आहे. पंचामृतसाठीचं पण सगळं साहित्य आणून ठेवलेलं आहे. तूप, दूध, मध, साखर, पाण्याचा एक ग्लाससुद्धा छोटूसा भरून घेतलेला आहे, दही घेतलेला आहे. तर 12 वाजलेले आहेत आणि आपल्या आज कृष्णाचा वाढदिवस. खूप सुंदर असं मस्त वाटतं एकदम, घरामध्ये प्रसन्न असं वातावरण आहे. तर ती फुलं वगैरे सगळं पानं मी सगळी वेगळी केलेली आहेत. आणि आता कृष्णाला, आपल्या लाडक्या कृष्णाला पंचामृताने आंघोळ घालायची असते. तर सगळ्यात आधी दुधाने, दह्याने, नंतर मग मधाने, साखरेने, दह्याने असं सगळ्याने आंघोळ घातलेली आहे मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. आणि नंतर मग पाण्याने व्यवस्थित असं धुवून घ्यायचं बालगोपालला आणि छानपैकी असं पुसून घ्यायचं. तर दुधाने दह्याने घालून झालेली आहे आंघोळ, तर तुपाने देखील आंघोळ घालून घेते मी. थोडं थोडं असं म्हणजे घालायचं दोघांच्या, म्हणजे कृष्ण भगवानच्या अंगावरती आंघोळ घालायची. आणि तेच पंचामृत म्हणून आम्ही ठेवणार आहोत, म्हणजे प्रसादासाठी तेच पंचामृत आम्ही घेणार आहोत प्रसाद म्हणून. तर इथे मधाने सुद्धा आंघोळ घालते दोन्ही बाळगोपाळांना. आणि घरामध्ये एक मंत्र लावला होता, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. तर तो मंत्र कंटिन्यू चालू होता ते सगळे विधी करताना. आणि छान असं साखर पण घेतलेली आहे मी दोन्ही बाळगोपाळांच्या अंगावरती आणि थोडंसं असं चोळून घेतलेलं आहे. आंघोळ घालताना असं पण चोळतो तसंच. तर दोन्ही बाळगोपाळांना असं व्यवस्थित चोळल्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन त्यांना व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. आणि तामानातलं जे पंचामृत होतं ते मी एका वाटीमध्ये काढलेलं आहे प्रसाद म्हणून. आणि नंतर परत स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि छानपैकी वस्त्राने पूर्ण कोरडं करून घ्यायची मूर्ती. तर व्यवस्थित अशी मूर्ती पुसून घेतलेली आहे. चिकट वाटत असेल मूर्ती दह्याने तर परत तुम्ही पाण्याने व्यवस्थित अशी पुसून घेऊ शकता. तर व्यवस्थित अशी धुवून पुसून झाल्यानंतर मूर्ती परत तामानामध्ये ठेवलेली आहे. आणि कृष्णासाठी जे कपडे आणले होते तर ते कपडे घालत आहेत. खूप सुंदर दिसत होते कृष्णा, <laughs> आमच्या दोघांचीच नजर लागेल असे एकदम दिसत होते. तर छानपैकी असे मस्तपैकी सुंदर असे कपडे दोघांसाठी आणलेले होते आणि खूप कलर छान होता त्याचा. त्याच्यामध्ये laddugopal खूप सुंदर दिसत होते. तर एका कृष्णाला घातलेला आहे कपडे, आता दुसऱ्या कृष्णाला पण कपडे घातलेले आहेत. आणि त्यांची बाकीची सगळी जी आरास आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जे जे आलं होतं मीशोवरून पार्सल आलं मी तुम्हाला दाखवलं होतं, त्याच्यामध्ये कंठी होती, हातातल्या बांगड्या होत्या, परत बासुरी होती आणि एकाला फेटा आणि एकाला मुकुट असं होतं. तर बघा हा फेटा पण खूप सुंदर होता आणि एकदम फिट बसला एकदम मस्त कृष्णाला.
तर ते पण खूप सुंदर दिसत होतं. आणि दुसऱ्या कृष्णाला, छोटूशा कृष्णाला हे मुकुट बांधला होता. तरी कंटी पण खूप सुंदर होती. क्वालिटी सगळ्याच गोष्टींची खूप छान होती. तर दोन्ही कृष्णाला असं आपापल्या पद्धतीने सजवायचं, खूप छान वाटतंय, मस्त मन प्रसन्न वाटतंय एकदम छान. तर ही बासुरी छोटूशी बघा, ही मी कृष्णाच्या हाताची इथे ठेवलेली आहे अशी अडकवून. आणि दुसऱ्या कृष्णाला पण एक छोटूशी बासुरी अशी आहे, तर ती दुसऱ्या कृष्णाच्या इथे ठेवलेली आहे. म्हणजे परफेक्ट झालं एकदम. छोटूशा कृष्णासाठी छोटी सगळे आभूषणे आणि छोटे सगळं आणि कपडेसुद्धा, आणि मोठ्या कृष्णासाठी सगळे आभूषणे वेगळे. <laughs> तर धूप वगैरे लावून घेते छानपैकी, दिवा लावून घेतलेला आहे. दिव्याच्या बाजूला फुलांनी आरास केलेली आहे. आणि आता म्हटलं की तामानामध्ये सगळे सजलेले आहेत देव, तर त्यांना आधी इथेच हळदी कुंकू लावून घेते. नंतर ठेवल्यानंतर व्यवस्थित हळदी कुंकू लावता येत नाही, तेव्हा पण वाहणारच आहे. तर मग त्यांना हळदी कुंकू वाहून घेतलं आणि अक्षतासुद्धा वाहिल्या आणि नमस्कारसुद्धा करून घेतला. आणि आता मग पाळण्यामध्ये ठेवणार आहे. तर छोटे बाळगोपाळ जे होते त्यांना पाळण्यामध्ये म्हणजे टोपलीमध्ये ठेवलेलं आहे मी. आणि एकदम व्यवस्थित असं साईज पण सगळं व्यवस्थित एकदम झाली आहे. त्या टोपलीची साईज, ते सगळे कपडे मॅच होत आहे सगळं. आणि ते जे मी दुसरी आरस बनवली त्याच्यामध्ये पण व्यवस्थित असे बसलेले आहेत laddugopal. तर दोन्ही कृष्णांना ठेवून झालेले आहे आपापल्या जागेवरती. आणि अगरबत्तीसुद्धा लावून घेतलेली आहे. अगरबत्तीने दोन्ही कृष्णांना ओवाळलंसुद्धा आहे. छानपैकी अगरबत्ती दाखवली आहे दोघांना. आणि बाकीची तयारी सगळी ऑलमोस्ट झालेली होती. आरतीसाठी कापूर वगैरे सुद्धा काढून ठेवलेला होता आणि पाळणासुद्धा बोलणार होती मी. तर पाळण्याचा सेपरेट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. तर खूप सुंदर दिसत आहेत ना.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारी दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सुख करता
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
तर छानपैकी असा पाळणा गाऊन झाला आहे, आरतीसुद्धा करून झाली आहे देवाची. आणि आरती दाखवली देवांना, सगळ्या घरभर आरती फिरवली आहे आणि नैवेद्याचं ताट घेतलेलं आहे आणि नैवेद्य दाखवलेला आहे देवाला.
आणि आपल्या घरामध्ये अशी सत्यनारायणची पूजा किंवा असं सगळेजण एकत्र येतात किंवा असं काहीतरी सण असतो ना, तेव्हा तशी फिलिंग येत होती एकदम. आणि असं सत्यनारायणची पूजा असल्यासारखंच एकदम मंगलमय प्रसन्न वातावरण होतं एकदम. खूप सुंदर वाटत होतं. मंत्र कंटिन्युअस टीव्हीवरती चालूच होता आणि आमच्या तोंडामध्ये देखील जाप चालू होतं त्याचा. तर आपले बाळगोपाळ एवढे सुंदर दिसत होते की अखेर त्यांनी दोन्ही कृष्णाला काळा टिक्का लावलेला आहे नजर लागू नये म्हणून, आणि त्यांची त्यांची त्यांनी पूजा करून घेतलेली आहे, नमस्कार केलेला आहे व्यवस्थितपणे. तर आजचा हा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसं काय वाटला, janmashtami आम्ही दोघांनी कशी साजरी केली, कसं काय वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.